धामणगाव गोतमारे येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांची जयंती उत्साहात साजरी. भव्य दिव्य दिंडी काढून केली जयंती साजरी. संग्रामपूर तालुक्यातील धामणगाव गोतमारे येथे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची सातशे पन्नासवी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. गावातील सरपंच सौ शुभांगी विठ्ठल गोतमारे यांच्या हस्ते पालखीचे विधिवत पूजन करून टाळ मृदुंगाच्या गजरात व अभंग भजनाच्या स्वरात गावातून दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. दिंडीमध्ये जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभागी होऊन प्रतिसाद दिला. तसेच दिंडीमध्ये महिला भजनी मंडळाचा प्रतिसाद पाहायला मिळाला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यंदाचे वर्ष श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचे सप्त शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष साजरी करण्यात निर्देश दिले आहेत. त्याच अनुषंगाने धामणगाव गोतमारे येथे सातशे पन्नासवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली.